रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. श्रीरामाय नमो नमः. नमस्कार. आज आपण जाणून घेऊया बारा राशींचं साप्ताहिक राशी भविष्य. प्रथम बघू मेष राशीकडे. मेष राशीला हा सप्ताह उत्साहवर्धक आहे. प्रत्येक संधीचा लाभ करून उपयुक्त ठरणार आहे. आर्थिक स्थिती बरी राहील. भागीदारामध्ये वाद होण्याची जास्त शक्यता आहे. अतिविश्वास कोणावरती ठेवू नका. व्ययस्थानातील शुक्र, षष्ठातील गुरु, त्यात मंगळाचे राश्यांतर, त्यामुळे व्यवहारामध्ये पेच प्रसंग निर्माण करणारी स्थिती आहे. सतर्क राहा, मगच कार्य साधा. कौटुंबिक सौख्य चांगले राहणार आहे. बेरोजगारांना रोजगाराच्या संधी चालून येतील. निराश होऊ नका आणि बिनधास्तही राहू नका, अशी स्थिती आहे. ऐनवेळीच बदल करणार होऊन सहकार्य सुद्धा अनेकांचे मिळण्याची शक्यता आहे. वाहनांचा वेग, आरोग्याच्या तक्रारी याबाबत विशेष लक्ष असू द्या. गणेशाची आराधना करा म्हणजे आपल्याला यश मिळेल. वळूया वृषभ राशीकडे. वृषभ राशीच्या लोकांना हा सप्ताह खर्चाचे नियोजन कोलमडणारा आहे. चतुर्थातील राहू, अष्टमामध्ये शनी आणि मंगळाचे राश्यांतर यामुळे मंगळ शनी प्रीतियोग आहे. पण कितीही प्रयत्न करा, नियम करा, सर्व व्यवहारातील बरीच गणित या काळामध्ये बदलणारी आहेत, चुकतील. नोकरीमध्ये वरिष्ठांची मर्जी सुद्धा सांभाळता सांभाळता नाकेनऊ येणार आहे, हतबल होणार आहात असे ग्रहमान आहे. तरी पंचमातील गुरु बल देणारा ठरणार आहे. व्यवसायामध्ये धाडस टाळा. फसवणूक घडणे, वाहन बिघडणे असे प्रकार संभवतात. सावध राहा. शनीचं दर्शन व उपासना वाढवा. शिवपिंडीवरती बेलपत्र अर्पण करा, कार्यामध्ये यश मिळेल. वळूया मिथुन राशीकडे. मिथुन राशीला हा सप्ताह फारसा अनुकूल नाहीये. वादग्रस्त ग्रह पर्व या काळामध्ये आहे. सहज सफलता अवघड असली तरी निर्धाराने केलेली कामे प्रतिष्ठा सांभाळता येतील. वाद टाळा. साहस, स्पर्धा, प्रलोभने यापासून दूर राहायचं आहे. चतुर्थातील गुरु, व्ययस्थानातील सूर्य, स्वराशीत येणारा मंगळ यामुळे शत्रुत्व वाढवणारा काळ आहे. आश्वासनं, सामाजिक उपक्रम, आव्हान या लोकांनी टाळायचे आहे, कारण का त्यासाठीच ते सध्या हितकारक ठरेल. आरोग्याची काळजी घ्या. आर्थिक देवाणघेवाण टाळा. पराक्रमामध्ये राहू, लाभात बुध, त्यामुळे नाना प्रकारचे कार्य सफल करणारा आहे. गुरु उपासनेवरती भर द्या, पिवळ्या रंगाचा वापर करा म्हणजे यश मिळेल. वळूया कर्क राशीकडे. कर्क राशीला हा सप्ताहामध्ये खात्री केल्याशिवाय कृती करू नका अशी स्थिती देणार आहे. गुरुची कृपा, राहू अनुकूल व रवी बुधाचे सहकार्य याचे शुभ परिणाम परिवारात ते व्यवहार या वर्तुळा काळामध्ये या वर्तुळात प्रचितीस येतील. आठवा केतू, बारावा मंगळ, संशय, मनस्ताप व संभ्रम वाढवणारा आहे. प्रकृती सांभाळा, कोणावर विश्वास ठेवू नका, स्थिर राहा. ध्यान योगामध्ये यांनी विशेष लक्ष द्यायचं आहे. संयम समन्वय ठेवा, त्यामुळे यश आपलं असेल. हनुमान उपासनेवरती भर द्या, गायीची सेवा करा, त्यामुळे कार्यामध्ये सिद्धी प्राप्त होईल. वळूया सिंह राशीकडे. सिंह राशीला हा सप्ताह कसा आहे तर व्यवहारामध्ये उत्तम स्थिती देणारा ठरणार आहे. प्रगती होईल, यश मिळेल, प्रसन्न राहाल, पण सावधान राहणं आवश्यक आहे बरं का. आप्त स्वकीयांच्या सहवासात वेळ जाणार आहे. मित्र, नातेवाईक यांच्यामध्ये मान सन्मान मिळणार आहे. राशीस्थानातील राहू, भाग्यातील बुध, दशमामध्ये रवी आणि गुरुचे शुभ परिणाम प्रगतीच्या मार्गामध्ये यश देणारी ग्रहस्थिती आहे. शनी मंगळ योगामुळे काही वादळी परिणाम नजीकच्या काळामध्ये संभ्रम आव्हान देणारे ठरतील. त्यासाठी शिस्त, संयम कायम ठेवा. इष्टदेवतेची उपासना वाढवा, का तर नियोजित कार्यामध्ये निश्चित तुम्हाला सिद्धी मिळेल. वळूया कन्या राशीकडे. कन्या राशीला हा सप्ताह सावधान राहा असं दर्शवणारा आहे. दुसऱ्यांच्या गोड बोलण्यावरती बळी पडू नका, कुठलेही कर्ज घेऊ नका व देणं सुद्धा टाळा. आरोग्याची काळजी घ्या. चतुर्थामध्ये शनी, समोरासमोर येणारा मंगळाचा प्रवेश वादग्रस्त ठरणारा आहे. त्यात व्ययस्थानी राहू असल्याने सावधानता ठेवणं महत्त्वाचं ठरेल. राशीस्थानी असलेला गुरु, भाग्यात सूर्य यामुळे प्रतिष्ठा मजबूत राहील. संयमाने काही कामे मार्गी लागतील. हनुमानाची उपासना फलदायी ठरणार आहे. मंत्रजप वाढवा. देवतेला, हनुमंताला ज्या प्रिय वस्तू आहे त्या अर्पण करा, त्यामुळे प्रसन्नता निर्माण होईल आणि आपल्या कार्याला सिद्धी प्राप्त होईल.